शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचे.
नाही.
या
कोणत्या शाळेचं?
तर आता हे दहा गावचे विद्यार्थी आहेत, पाच पाच दहा पेपर लोक म्हणजे ती आमची की भोकरदन म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये सहाशे मध्ये जागा रिक्त शिक्षकांच्या आणि शिव मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी नियमबाह्य प्रतिनियुक्त केल्या. शिक्षकांना अक्षरशः क्लर्कची कामं दिली, गट समोर केलं, शाळा समोर केलं, आयुक्तांच्या परवानगी नाही, काहीच नाही, आणि ते पूर्णतः नियमबाह्य सर.
आज इथे विद्यार्थी आले होते. विद्यार्थ्यांच्या यांना आता शाळेवर आता हे नाही, शिक्षक नाही आहे. काय करा?
आज जिल्हा परिषदचे काही शाळांचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक इथे आले होते. त्यांची मुख्यत्वे मागणी होती की जे साधारणतः वीस जिल्ह्यामध्ये शिक्षक डेप्युटेशनवर आहेत त्यांना परत शाळेवरती शिक्षणासाठी परत त्यांना नियुक्ती परत देण्यात यावी. काही कार्यालयीन कामकाजासाठी त्यांची सेवा अधिग्रहित तालुका कार्यालयामध्ये करण्यात आली होती, पंचायत समिती कार्यालयामध्ये करण्यात आली होती आणि ती रद्द करावी अशी त्यांची मागणी होती. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी याबाबत आज चर्चेला बोलवलं आहे आणि त्यामध्ये चर्चा करून यामध्ये परत त्या ऑर्डर्सबद्दल काय करता येईल तर त्याबाबत आज चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
सर, यांना कधीपर्यंत शिक्षक मिळतील अंदाजे?
जे डेप्युटेशनचे शिक्षक आहेत ते आज चर्चा करून त्याबाबत निर्णय घेण्यात येईल आणि इतर जी पर्यायी व्यवस्था असेल, काही शाळांमध्ये विद्यार्थी जास्त आहेत आणि शिक्षक कमी आहेत तर त्याचीही एक समायोजनाची प्रक्रिया आहे, त्याबाबतही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्याबाबत योग्य ते निर्णय घेण्यात येईल. त्या पद्धतीनं सद्यस्थितीमध्ये त्यांच्या शैक्षणिक प्रयोजनासाठी ज्या पद्धतीने नियोजन करता येईल ते नियोजन आज करण्यात येणार आहे.
सर, यही बात आप हिंदी में बता सकते हैं?
मला सांगा, काय मागणीसाठी आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात अ, विद्यार्थ्यांची शाळा भरली?
जालना जिल्ह्यामध्ये अगोदरच सहाशेहून अधिक जागा रिक्त शिक्षकांच्या आणि एवढ्या जागा रिक्त असताना मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, जिल्हा परिषद वर्ष मीना मॅडम असतील, शिक्षणाधिकारी कैलास असतील, यांनी शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या केल्यामुळं शिक्षकांना अक्षरशः लिपिकाचे कामं दिले, गट समन्वयक केलं, शाळा समन्वयक केलं. त्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी अशी की या शिक्षकांना तात्काळ शाळेवर पाठवून विद्यार्थ्यांचे नुकसान थांबवावे, या मागणीसाठी आम्ही आज इथं आलेलो आहे.
अ, विद्यार्थ्यांनी दिले शाळेवर, तर पुढचा इशारा काय?
आता आज जर कलेक्टर साहेबांनी दखल घेतली नाही तर उद्या आम्ही हेच विद्यार्थी मंत्रालयावर घेऊन जाणार आहे.
का नाव?
नारायण नारायण रमेश लोखंडे, भोकरदन.